नमस्कार, मी गणेश. vivo मध्ये सर्वात कमी किमतीमध्ये 5G mobile कोणता येतो आणि त्याच्यामध्ये कोणते कोणते फीचर्स येतात, आज आपण हे जाणून घेणार आहोत. तर vivo मध्ये सर्वात कमीमध्ये vivoचा y19 हा मोबाईल 5Gमध्ये येतो आणि याची किंमत फक्त आणि फक्त 10,499 रुपये आहे. हा मोबाईल गावाकडं वगैरे किंवा घरामधील वृद्ध व्यक्ती जे असतात त्यांना वापरण्यासाठी एकदम बेस्ट राहील, कारण याच्यामध्ये बॅटरी चांगली येते, याच्यामध्ये कलर वगैरे चांगले येतात. आता मी तुम्हाला दाखवतो. <clears throat> Vivo y19 हा पाठीमागून त्याची डिझाईन अशी येते. याच्यामध्ये हा ग्रीन कलर दिलेला आहे आणि दुसरा कलर जो आहे तो सिल्वर दिलेला आहे. तुम्ही कलर बघू शकता. हा असा vivoचा y19 येतो. याच्यामध्ये 4 GB RAM आणि 64 GB memory येते 10,499 रुपयाला. आणि याच्यामध्ये 4 GB RAM आणि 128 GB memory असणारा मोबाईल तुम्हाला 11,499 रुपयाला येतो. तर ह्या फोनमध्ये सर्वप्रथम आपण कॅमेराबद्दल माहिती घेऊयात. याचा मेन कॅमेरा जो आहे पाठीमागचा 13 मेगापिक्सलचा येतो, सेकंडरी कॅमेरा येतो 0.2 मेगापिक्सलचा येतो. प्लस ह्या मोबाईलमध्ये कॅमेरामध्ये AIचे फीचर्स दिलेले आहेत. जसं की तुम्ही फोटो वगैरे क्लिक केला, तुमचा फोटोची क्लॅरिटी जी आहे ती ऑटोमॅटिक इन्हान्स होते आर्टिफिशियल इंटेलिजन्सद्वारे. प्लस फ्रंट कॅमेरा जो आहे तो 5 मेगापिक्सलचा दिलेला आहे. vivoचा 5 मेगापिक्सलचा कॅमेरा म्हटलं तरी पण तो बेस्टच राहतो, कारण कॅमेरा क्लॅरिटीसाठी हा vivo खास मानला जातो. तुम्ही कधीही vivoचा कोणताही मोबाईल चेक करा आणि कॅमेरा क्लॅरिटी अदर ब्रँड सोबत तुम्ही चेक करू शकता. प्लस ह्याच्यामध्ये प्रोसेसर डायमेन्सिटी 6300 चा दिलेला आहे. याच्यामध्ये 5500 mAhची बॅटरी येते. प्लस त्याच्यामध्ये 15 वॅटचा चार्जर येतो. अगोदरच्या vivoच्या फोनमध्ये 10,000च्या आतल्या रेंजमध्ये किंवा 10,000च्या आसपास vivo y28e म्हणून येत होते, त्याच्यामध्ये चार्जर वगैरे येत नव्हता. आता कंपनीने त्याच्यामध्ये चेंजेस केलेले आहेत आणि या मोबाईलमध्ये चार्जर सुद्धा ऍड केलेला आहे. तर ह्या फोनमध्ये 5500 mAhची बॅटरी येते, 15 वॅटचा चार्जर येते, तर मी तुम्हाला सांगितलं. प्लस ह्या फोनमध्ये कंपनीनं 5 वर्षाची बॅटरी ड्युरेबिलिटी सांगितलेली आहे, म्हणजे 5 वर्षापर्यंत या मोबाईलची बॅटरी सहजासहजी खराब होणार नाही असं कंपनीचं म्हणणं आहे. प्लस त्याच्यामध्ये कॅमेरा क्लिअरिटी झालं, डिझाईन बद्दल सांगायचं झालं तुम्हाला, डिझाईनमध्ये बॉडीमध्ये याच्यामध्ये मिलिटरी ग्रेड SGSचे 5 स्टार रेटिंग मिळालेलं आहे. हा फोन 32,000 वेळा आदळून चेक केलेला आहे. हा फोन सहजासहजी फुटत नाही. प्लस IP64 water and dust resistance rating येतो. पावसामध्ये वगैरे भिजला, मोबाईलवरती पाणी वगैरे सांडलं तर सहजासहजी या मोबाईलला काय प्रॉब्लेम येत नाही. SGS military grade एक कंपनी आहे जे मोबाईल आदळून चेक करते आणि त्याला स्टार रँकिंग स्टार देते. जसं की गाड्यांचा ऍक्सिडेंट होऊ नये म्हणून त्याची आपण 5 स्टार 3 स्टार रेटिंगवाली गाडी घेतो, तेच गाडीची टेस्टिंग करणारी जी कंपनी आहे NCPL, तसेच मोबाईलची स्टार रेटिंग देणारी कंपनी मिलिटरी ग्रेड SGS आहे. ती सगळ्या मोबाईलची कंपनीची टेस्ट करते आणि त्याला स्टार रेटिंग देत असते. त्या कंपनीच्या या मोबाईलला 5 स्टार रेटिंग मिळालेले आहे. तर हा फोन तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ह्या मोबाईलमध्ये शॉक ॲब्झॉर्प्शनची पण फॅसिलिटी दिलेली आहे. हा फोन जर पडला तर हा फोन तेवढा शॉक ॲब्झॉर्ब करतो, जेणेकरून फोनला डॅमेज येत नाही, फोन खराब होत नाही. ह्या फोनमध्ये 4 128 आणि 6, 4 128 आणि 4 64 असे दोन व्हेरियंट येतात. 4 64 जो आहे तो 10,499 येतो आणि 4 128 जो आहे तो 11,499 रुपयाला येतो. तर धन्यवाद. आपण हा व्हिडिओ कुठून बघता कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि पंढरपूरच्या आसपास जर कोणी हा व्हिडिओ बघत असेल आणि त्यांना हा मोबाईल खरेदी करायचा असेल तर खाली दिलेल्या नंबरवरती फोन करा किंवा पंढरपूरमध्ये vivo एक्सक्लुझिव्ह स्टोअर आहे बाजूला चौकापासून थोडंसं पुढं आल्यानंतर LG शोरूमच्या समोर. तर हा मोबाईल खरेदी करण्यासाठी पंढरपूरच्या आसपासचे जर कोण असेल तर इकडे या, तुम्हाला चांगला डिस्काउंट आम्ही देऊ किंवा चांगली ऑफर करून देऊ. हा मोबाईल तर तुम्ही vivoच्या एक्सक्लुझिव्ह स्टोअरमधून कुठूनही खरेदी करत असाल तर या मोबाईलवरती जर इन्शुरन्स करत असाल तर त्याच्यावरती 30 ते 40% पर्यंत डिस्काउंट आहे आणि या मोबाईलवरती 2 वर्षाची वॉरंटी सुद्धा तुम्हाला करता येते. तर हा मोबाईल खरेदी करण्यासाठी लवकरात लवकर आपल्या जवळच्या vivoच्या स्टोअरला जावा आणि मोबाईल खरेदी करा. झप झुप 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 झुप. धन्यवाद.